नमस्कार, मी आहे एक छोटासा चमचा. आकाराने छोटा, पण प्रत्येक स्वयंपाकघरात माझीच धावपळ जास्त. माझ्या जन्मापासूनच माझं काम स्पष्ट होतं. घरात पहिले पाऊल टाकलं तेव्हा मी किचनच्या ड्रॉवरमध्ये शांतपणे पडून होतो. पण लवकरच लक्षात आलं की कोणी साखर घ्यायची असेल, दूध हलवायचं असेल, सूप वाढायचं असेल, सगळ्या गरजांना सर्वात आधी माझीच आठवण येते. कधी गरम भाज्या, कधी थंड आईस्क्रीम, तर कधी गोडगोड शिरा. ज्या ज्या पदार्थात मला बुडवलं जातं, त्यात मी माझं काम प्रामाणिकपणे करत राहतो. मी छोटा असलो तरी स्वच्छता, चव आणि संस्कार यांचं संतुलन सांभाळणारा निशब्द साथीदार आहे. कधी मी टाकाऊ समजून बाजूला फेकला जातो, तर कधी कोणाच्या हातात आवडतं जेवण घेऊन जाणारा महत्त्वाचा दुवा बनतो. माझं आयुष्य साधं आहे, पण प्रत्येक घरात माझी गरज कायमच असते. मित्रांनो, लहान असणं ही कमजोरी नाही. योग्य वेळी दिलेली मदतच खरं महत्त्व निर्माण करते, हे लक्षात ठेवा.